नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024 जशी जशी जवळ येते तसतसं वातावरण तापत चाललंय. परंतु महाराष्ट्रामध्ये सध्या निवडणूक म्हटलं की एका फॅक्टरची सगळ्यात जास्त चर्चा होते आणि ती म्हणजे जरांगे फॅक्टर. मराठा समाज कोणाच्या पारड्यामध्ये स्वतःचं मत टाकणार आहे यावरून आता निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार हे ठरणार आहे. कारण कधी नव्हे ते एवढा मोठा समाज हा एकगठ्ठा मतदान करण्याचा विचार करतोय नव्हे ते करून दाखवतोय आणि म्हणूनच जरांगे फॅक्टरची चर्चा आता अवघ्या महाराष्ट्रामध्ये होताना दिसते. कित्येक भाजपचे नेते जाहीररित्या आणि व्यक्तिगतरित्या सुद्धा हे बोलून दाखवतायत की होय, आम्हाला जरांगे फॅक्टरचा फरक पडलाय. तर कित्येक महाविकास आघाडीचे नेते हे मान्य करतायत की होय, आम्ही मनोज जरांगेंमुळे निवडून आलेलो आहे. आता हेच मनोज जरांगे सध्या शांतता रॅलीमध्ये व्यस्त आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखोंच्या जनसमुदायासमोर ते पुन्हा पुन्हा एक गोष्ट महायुतीला किंवा सध्याच्या सरकारला सांगतायत, ते म्हणजे आरक्षण द्या अन्यथा तुमचे 288 पाडू. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचे 288 उमेदवार पाडण्याची सिंहगर्जना करणारे जरांगे पाटील खरंच 288 पाडू शकता का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तत्पूर्वी तुम्ही अजूनही हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडल्यास त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरू करूया, जरांगे पाटील 288 पाडू शकतात का? तर मित्रांनो, खरं तर मराठा समाज हा खूप मोठा समाज आहे. या समाजातील काही भाग आजही जरी ओबीसी मध्ये असले तरी मराठा म्हणून ते आता एकवटलेले आपल्याला दिसत आहेत. खरं तर मराठा समाजामध्ये कित्येक उपजाती येतात आणि त्यामुळे हा समाज एक प्रकारे विखुरलेला समाज होता. दुसऱ्या बाजूला पक्ष कुठलाही असो, एकूणच काय तर झेंडा कुठलाही असो, त्याला दांडा हा मराठ्यांचाच असायचा. त्यामुळे सुद्धा मराठा समाज हा विखुरलेला होता आणि त्यामुळेच मराठ्यांच्या मतदानाचा आजपर्यंत कधी विचार केला जात नव्हता. मराठा विखुरलेला आहे, मराठा एकगठ्ठा मतदान करू शकत नाही, त्यामुळे मराठा समाजातील गब्बर नेते जर आपल्या बाजूला ठेवले तर मराठा समाजाची मतं आपोआप आपल्या बाजूला ओढल्या जातात. हा समज कित्येक पक्षांचा, राजकीय पक्षांचा आजपर्यंत होता आणि घडतही तसंच होतं. परंतु जरांगे पाटील नावाची एक हवा आली. हे आंदोलन सुरू झालं आंतरवाली सराटी येथे. या आंतरवाली सराटी येथील आंदोलनावरती अमानुष लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज नंतर गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांचे काही वक्तव्य समाजाच्या मनाला झोंबणारे ठरले आणि एकूणच काय, हा मराठा समाज या प्रवृत्तीच्या विरुद्ध, या लाठीचार्जच्या विरुद्ध स्वतःच्या न्याय हक्कासाठी, स्वतःच्या संरक्षणासाठी एकवटल्या गेला. आणि आता मात्र एकवटल्या जाताना त्याचं छत्र होतं कुठलाही राजकीय पक्ष नव्हे तर एक निस्वार्थ प्रामाणिक फाटका माणूस, आणि तो म्हणजे Manoj jarange patil. खरं तर मनोज जरांगे पाटलांकडे असं काय आहे की लोकांनी त्यांचं ऐकावं, तर त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट आहे तो म्हणजे त्यांचा फाटकेपणा. आजपर्यंत समाजाचं नेतृत्व करणारे करोडोपती अब्जाधीश असणारे नेते आपण बघितलेले होते. आजपर्यंत समाजासाठी लढतोय हे दाखवणारे कित्येक मोठमोठे नेते विमानांनी, हेलिकॉप्टरने आणि मोठमोठ्या फोर व्हीलरने फिरताना आपण बघितलेले होते. परंतु हा माणूस मात्र फाटका होता. याच्याकडे ना स्वतःची जमीन ना स्वतःचं चांगलं घर, अगदी पत्र्याच्या घरामध्ये राहणारा हा नेता होता. आणि या नेत्यावरती समाजाने विश्वास टाकला. या विश्वासाला हा व्यक्ती पात्र ठरला, कारण कित्येक राजकीय नेते, मोठमोठे मंत्री जे जरांगे पाटलांनी स्वतः आयुष्यामध्ये सुद्धा पहिल्यांदा बघितलेले असतील, असंख्य अधिकारी आपल्या आजूबाजूला असताना, मोठमोठाले मंत्री असताना, त्याच्यामध्ये कित्येक जण गुंड प्रवृत्तीचे असताना देखील हा माणूस झुकला नाही, वाकला नाही आणि या प्रत्येकासमोर त्यांनी मराठा समाजाची बाजू ठामपणे मांडली आणि म्हणून मराठा समाज हा एकवटला गेला. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला एक छोटंसं उदाहरण जर बीड जिल्ह्याचं जर घेतलं तर बीड जिल्ह्यामध्ये जातीयवादी निवडणूक झाली अशी टीका करण्यात येते. खरं तर कित्येक वर्षांपासून मराठा समाज गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या पाठीशी उभा राहिलेला होता, परंतु यावेळी मात्र ही निवडणूक बदललेली होती. कित्येक मराठा आमदार मराठा समाजाच्या मतांची भीक पंकजा मुंडेंसाठी मागताना आपण बघितले, परंतु सामान्य मतदार लोकांनी या लोकांना झिडकारून लावलं. तुम्ही तुमचा राजकीय स्वार्थ पूर्ण करू शकता, परंतु आम्हाला मतदानाबद्दल सांगू शकत नाही, असं तरुण गावोगावी या आमदारांना ठणकावून सांगताना हे आमदार स्वतः सांगतात. खुद्द उदयनराजे भोसले बीड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर जाहीर सभेमध्ये सांगतात, जर पंकजा मुंडे पडल्या तर मी स्वतः साताऱ्याचा राजीनामा देऊन पंकजा मुंडेंना निवडून आणणार. आणि असं असताना देखील मराठा समाजाने उदयनराजे भोसले यांचा शब्द सुद्धा टाळला. खुद्द पंकजा मुंडे जेव्हा नगर येथे विखे पाटलांच्या सभेसाठी जातात त्यावेळेस त्या म्हणतात, मी माझ्या मराठा भावासाठी येथे आलेले आहे. त्याचाही परिणाम मराठा मतदारांवरती झाला नाही, कारण या सगळ्या मराठा मतदारांना एकवटणारा एकच व्यक्ती होता, तो म्हणजे जरांगे पाटील.
याचा अर्थ जरांगे फॅक्टर हा फक्त कुठल्या सभेस पुरता नव्हे, जरांगे फॅक्टर हा रॅली पुरता नव्हे, तर जरांगे फॅक्टर हा मराठा समाजाच्या मनामनामध्ये, डोक्या डोक्यामध्ये रुजलेला फॅक्टर आहे. आणि म्हणूनच आता कितीही मराठा समाजाचे मोठमोठाले नेते कुठेही गेले तरी मराठा समाजाचं मतदान आता फक्त जरांगे पाटलांच्या शब्दावरती फिरणार, हे जरांगे पाटलांनी एक प्रकारे सिद्ध केलंय. आणि जर हे वातावरण असंच जर राहिलं तर जरांगे पाटील 288 आमदार 100% पाडू शकता, ही वस्तुस्थिती आता निर्माण झालेली आहे. खरं तर आमदार निवडून आणायला फार मेहनत घ्यावी लागते, परंतु आमदार पाडण्यासाठी फार मेहनत घ्यायची गरज पडत नाही. त्यामुळेच जरांगे पाटील 288 मतदारसंघामधील मराठा समाजाचं मतदान फिरवू शकता, मराठा समाजाचं मतदान कुणाच्या तरी एकाच्या पारड्यामध्ये टाकू शकता किंवा कुणाच्या तरी एकाच्या झोळीमधून ते हिसकावून सुद्धा घेऊ शकतात. ही ताकद आता जरांगे पाटलांच्या शब्दामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच जर जरांगे पाटलांनी ठरवलं तर 288 आमदार त्यांना निवडून आणणार की नाही हे माहीत नाही, परंतु पाडणार ही ताकद त्यांच्या शब्दामध्ये नक्की निर्माण झालेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही अजूनही चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.